तर पालखी आता जस्ट निघाली.
ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ
राजा योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
ओम साई.
ओम साई.
पाया पडा, पाया पडा. ओम साई, ओम साई. पडा, इकडून पडा पाया.
ओम साई, ओम. तर आता नाश्त्यासाठी आम्ही इथे हॉल्टमध्ये थांबतोय. हा बघा, नाश्त्याची जागा आहे. जाम थकलो आज, बोलायची पण ताकद नाही उरली आता. हो. बघा, हा नाश्त्याचा हॉल्ट आहे. सगळे नाश्त्यासाठी थांबलात.
हे भोसले या आता आठवणी.
तर आता पालखी निघून गेली, कारण की आम्ही आत्ता आलो जस्ट. गिरीश वगैरे सगळे पालखीसोबतच आले. तर मला काय एवढं आज जमलं नाही, कारण की माझे पाय पण सुजलेत. तर मी आज हळूहळू चालत आलो. मी बोललो आता घाई करेल तर बसण्याशी चांगले, मला असं वाटलं की हळूहळू चाललेलं बरं आहे. तर मग ठीक आहे, जे आता आता दोनच दिवस बाकी आहेत, दोन दिवसात आपण शिर्डीमध्ये पोहोचू. मग मी आता हळूहळूच चालणार आहे. तर हे बघा, माझे पाय कसे सुजलेत, पूर्ण असे सूज आले पायाला,
हे सनी, माझा मोबाईल नाही आला.
पूर्ण असे पाय सुजले, असे जाडे झाले.
ए भोसले, आता नाव काय आहे?
म्हणून आता मला जास्त फास्ट जमणारच नाही, की पालखी पुढे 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 जाते, तर मला पालखीसोबत जाता नाही जमणार.
नाम क्या है, नाम?
तर मी मागे मागून एकटाच चालणार.
ये सनी है आपका नंबर देके रख दो ना इसको. हे सनी ह्याचा.
तर आता आम्ही नाश्त्याच्या इथून निघालेलो आहे आणि पालखी गेली रस्त्यावरून.
आणि आम्ही आता चाललोय एका शॉर्टकटने. तर या ओमकारला माहिती आहे शॉर्टकट कुठे आहे, पण की हा दरवर्षी जातो, आम्ही तर पहिला वर्ष. पण इथे रस्ता जाम खराब आहे, खराब नाही पण सगळं झाड झाड आहेत तर पोचतायत. हे बघा
हे पाणी असतं इकडे संदीप, इथे इथे या साईडला पाणी असतो.
इथे इकडे दरवर्षी पाणी असतं, पण यावेळी पाणी नाही. बघा इथून पूर्ण असं पाणी असं येतं. पूर्ण आम्ही जंगलातनं चाललो. आणि इकडची एक स्टोरी आता मला ह्याने सांगितली ओमकारने. ते एक बिबट्या एका माणसाच्या मागे लागलेला, त्या माणसाने विहिरीमध्ये उडी मारली. विहीर होती ना रे, आणि त्या विहिरीमध्ये बिबट्याने पण उडी मारली, पण तो माणूस गायब झाला, बिबट्यावरतीच दिसत होता.
हो.
आता आता तो माणूस कुठे गेला ते कोणालाच माहित नाही. आणि खोल पण नव्हतं त्या पाण्यामध्ये की तो डुबेल. आपण ते कोणातरी विचारू ह्याच्या पप्पाला वगैरे कुठे पुढे जाऊ. ठीक आहे,
जर तुम्हाला पण काय वाटत असेल तुमचं मत सांगा.
काय बोलतो
जर तुम्हाला पण काय वाटत असेल तर तुमचं मत कमेंट मध्ये लिहा.
इकडे बघून तर बोल.
तू बोल.
आता ऐकलं असेल तुम्ही गिरीश काय बोलला ते. आता बोलायची पण अशी ताकद नाही. <laughs> एकच गोष्ट रिपीट करायला मला हे आलंय, जीवावर आलंय. काय नाही, पण एवढं काय नाही, फक्त फक्त पाय दुखतात, बाकी काय नाही. पाय सुजले की वाट लागते फक्त, बाकी काय. इथून शिर्डीपर्यंत पोहोचू आपण, बघूया आता जसे साईबाबाचा बुलावा आहे तसं. हा पूर्ण रस्ता आहे.
त्यांचं मत असेल की ओमकार फेकतोय रे,
हा
त्यांचं मत येईल की ओमकार खोटं बोलतोय स्टोरी.
आता ते ओमकारलाच माहिती खरं बोलतोय की खोटं बोलतोय. <laughs> तर आपल्याला आता इथून बाहेर डायरेक्ट निघालो की पालखी भेटेल का?
नाही रे,
अशा रस्त्यातून जायची एक वेगळीच मजा आहे, मला तर आवडतं.
पहिले असेच रस्ते असायचे.
नाही पण खरं बोल ना, मला अशा रस्त्यामध्ये चालायला खूप चांगलं वाटतं जरा.
जेव्हा पप्पा वगैरे चालू केला तेव्हा असेच रस्ते असायचे ते.
म्हणजे सुरुवातीला का दोन हजार चार पासून ही पालखी चालू झाली आहे.
हा.
हे थोडं गाव टाईप व्ह्यू आला ना तर जरा वाईब आला ना तर जरा अजून चांगलं वाटतं.
बाबा का नाम लो और चलते रहो. ते पूर्ण शेती वगैरे, इकडच्या भाज्या एकदम ताज्या असतील ना रे इकडचे सगळ्या भाज्या बिज्या नेले असते इकडच्या भाज्या. पण आता सध्या शिर्डीचा पोचायचा एकच मिशन आहे आता.
मागे इथे रसल वायपर होता सनी.
काय होतं
रसल वायपर,
ते? काय असतं?
रसल वायपर
कुठे होता
अच्छा,
इकडेच होता मागे.
मागच्या वर्षी?
हा,
साप असतो तो विषारी साप.
हा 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 समजलं.
दोन नंबरला आहे ना वाटतं तो.
हो बा बा, दगडी एवढी छोटी छोटी दगडी अशी टाप टूप घुसतात ना की मी चप्पल तर माझी फेकून दिली. मी डोकं खराब झालं त्या चपलीने, माझा अजून पाय दुखायला लागलेला, म्हणून मी ती फ्लिपफ्लॉप फेकून दिली. म्हणून मी आता चालतोय फक्त सॉक्स वरती. आता हे सॉक्स पण तुम्हाला दाखवतो, उलट करून दाखवलं तर फाटलेच सगळे. बघा सॉक्स पूर्ण सॉक्स पूर्णच फाटले दोन्ही पायाचे. गाण्यांचा आवाज तर येतोय. पालखी अशी फिरून येते पूर्ण. आता नवीन रस्त्यामुळे ती अशी फिरून येते, आता पहिले पालखी असेच जायचे.
पहिले ओमसाई बोल मगच.
बोल ओमसाई,
तू ओमसाई बोल रे, ओमसाई बोल.
एकच चॉकलेट उरलेलं. हे तुमचं नाव काय? नाव काय? हा माया. आणि तुझं?
आणि तुझा?
महेशचं माया. चला, तर इथे रस्त्याचं काम चालू आहे, तर शॉर्टकट रोडने आलो, तुम्ही बघितलं असेल. आता एक इथे हॉटेल भेटलं, हॉटेल मल्हार करून या हॉटेलचं नाव आहे. आणि बा पाठीमागे साईबाबांचं मंदिर आहे. तर आम्ही इथे जरा वेळ थांबलोय, कारण की तिथे खूप म्हणजे खूप काटे वगैरे होते, तर ते पायात वगैरे घुसत होते, त्यामुळे जरा आम्ही आराम करायला थांबलोय. आराम करायचं नाही, पण आता जसं जसं दिवस शिर्डीला पोचत चाललोय तसं तसं अजून थकत चाललोय, पण इच्छा तर आहे की जायचंच आहे चालतच. तर
कोणत्या दिवसात आहे?
आज पाचवा दिवस आहे या हॉ- तर आता मी दुपारच्या हॉलवरती आता पोचलोय, जस्ट एक मिनिटाचा लांब आहे.
आज पण पहिला जाऊन आराम करेल पाच एक मिनटं, त्यानंतर मग बाकीचं सगळं सुरुवात करेल जेवायचं वगैरे. आपण बघूया स्पॉट कसा आहे हा हवा. तर हा बघा, हवाला तो स्पॉट आहे, हवाला तो स्पॉट आहे, समोर हवाला स्पॉट आहे. तर दोन दोन पालखी इथे थांबलेत. इथे सगळे जेवायला बसलेत. ट्रक आहे. हा बघा सूरज.
चला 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 साईराम.
तर आता संध्याकाळचा जो हॉल्ट होता तो फक्त सहा किलोमीटर होता आणि अंधार व्हायच्या आधी आम्ही पोचतोय. तर तुम्हाला दाखवतो बघा, जय भवानी लॉन्च, लॉन्च, अच्छा जय भवानी लॉन्च. तर इथे आमचा आतमध्ये आज स्टे आहे. आज एवढं नाही थकलं कारण की आज सगळे पालखी वगैरे लवकर आले आणि स्पॉट पण जवळ होता, त्यामुळे एवढं काय वाटलं नाही. कालचा स्पॉट खूप लांब होता, त्यामुळे काल जरा जास्त थकलेलो. तर चला आपण आतमध्ये जाऊन भेटूया सगळ्यांना. हा बघा, हा वाला तो स्पॉट आहे. पब्लिक इथे बसली नाश्त्यासाठी वगैरे. गणपतीची मूर्ती आहे इथे आणि इथे सगळ्यांना स्टे आहे. बघा सगळे झोपलेत, आपापली जागा पकडली सगळ्यांनी. आपण तिकडे स्टेजच्या इथे जाऊन आपण बघूया की पालखी तिथे ठेवली आहे. आता भजन वगैरे पण तिथेच होईल. तर तुम्हाला आता मी या जो हॉलवरती इथे ठेवलंय, जे पालखी ठेवली आहे स्टेजवरती, तो स्टेज एकदम मस्त बनवलाय, एकदम डेकोरेट केलाय. हा ऍक्च्युली लग्नाचा हॉल आहे असं वाटतं. हा लग्नाचाच आहे, बघून तर असंच वाटतंय. तर तुम्ही बघा, हा लग्नाचा हॉल आहे आणि इथे आम्ही झोपणार आहे. पालखी पण बघूया.
हे इथे पण टाक. बस.
जेव ना तू, मी सगळं दाखवलं तिथे जेवताना. तर आता इथे सगळे जेवायला बसलेत. बस बस जेवायला बस.